नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एकदम पटकन होणारी आणि खायला पौष्टिक अशी रेसिपी शेअर करणार आहेत. आज आपण लाल चण्याची सुकी भाजी बघणार आहोत. तसेच कोणी कोणी याला उसळ असेही म्हणतात. ही भाजी करायला खूप वेळ लागत नाही आणि अगदी झटपट तयार होते. तसेच या भाजीमध्ये भरपूर सारे प्रोटीन्स असतात, त्यामुळे तुम्ही लहान मुलांना आठवड्यातून एकदा तरी अशी भाजी बनवून देत जा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी मी लाल चणे घेतले आहे, ते मी रात्रीच भिजत ठेवले होते. सकाळी मी ते पाण्यातून काढून घेतले आहे आणि स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर आपण हे कुकरला शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये आपण चणे घालून घेतले आहे आणि 1 ते 1.25 ग्लास यामध्ये मी पाणी घातलं आहे. चणे बुडल आणि त्यावर थोडं पाणी राहील इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठही घालायचं आहे, जेणेकरून आपले चणे हे छान असे चविष्ट बनतील आणि चण्यांमध्ये मीठ उतरल्याने चणे खायला खूप छान लागतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊ. भाजीसाठी मी एक मोठा कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतला आहे. टोमॅटो आणि कांदा बारीक कट करून घेतला आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेत आहोत. यासाठी मी कढईत 3 चमचे तेल घातलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता, ठेचलेला लसूण हे सर्व यामध्ये घालून घ्यायचं आहे. लसूण थोडा परतल्यानंतर आपण यामध्ये लगेचच कांदा घालून घेणार आहोत. लसूण थोडा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून लसणाची चव ही तेलामध्ये छान उतरते आणि भाजी खायला टेस्टी लागते. कांदा घालून आपण कांदाही 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असा परतवून घेऊ. कांदा जर कच्चा लागला राहिला तर भाजी ही टेस्टी लागत नाही, त्यामुळे कांदा तुम्ही व्यवस्थित परतवून घ्या. त्यानंतर आपण लगेचच यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. साधारण 3 ते 4 मिनिटात टोमॅटोही आपला परतला जातो. आपले चणेही बॉईल झालेले आहे, ते व्यवस्थित शिजले आहे का नाही ते आपण एकदा चेक करून घेऊ. आपले चणे हे शिजले आहेत. मऊ असे चणे शिजले गेले पाहिजे. आपला कांदा टोमॅटोही परतला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातलेले आहे. भाजीत चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, चणे बॉईल करतानाही आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे या ठिकाणी तुम्ही तुमच्या प्रमाणातच मीठ घाला. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लगेचच आपण यामध्ये बॉईल चणे घालून घेणार आहोत.
चणे घालून आपल्याला भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. अगदी झटपट होते, खायलाही टेस्टी असते. भरपूर सारे चण्यामध्ये प्रोटीन्स असतात. कुणी कुणी याला लाल हरभरा किंवा गावठी हरभरा असेही म्हणतात. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. यामध्ये आपल्याला बॉईल चण्याचं थोडंसं पाणीही घालायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले हे एकजीव होतील आणि भाजी खायला टेस्टी लागेल. थोडंसं पाणी घालून आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेऊ. मग आपली भाजी ही छान अशी शिजल्या गेली आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी तुम्ही लहान मुलांना टिफिनलाही बनवून देऊ शकता, मुलंही आवडीने खातील. तसेच मोठ्यांनाही तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर अगदी झटपट होते, करायला वेळही लागत नाही. घाईच्या वेळेत अशी भाजी बनवली, मुलंही खुश होऊन जातात, त्यांच्या आवडीची भाजी त्यांना मिळते आणि भरपूर सारं प्रोटीन्स त्यांना मिळतं. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.